रावसाहेब दानवे यांची जय महाराष्ट्र वाहिनीवरती विशेष मुलाखत पार पडली. यावेळेस रावसाहेब दानवे यांनी मनातला मुख्यमंत्री हवा यासाठी शरद पवार भाजपासोबतही येतील असं विधान केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावरच लढणार असं विधान आधी याआधी अजित पवार यांनी केलं होतं आणि आता अजित पवारांनंतर हसन मुश्रीफ यांनीही विधान केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढणार असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे. तर त्यात गैर काय असं हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. आगामी विधानसभा निवडणुका होण्याआधीच मविआमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी मारामारी सुरू झाली आहे. मविआमध्ये एकमत नाही. संजय राऊतांना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री हवे आहेत. जयंत पाटलांना त्यांच्या राशपचा तर नाना पटोले हेही मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक असल्याचं जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये दानवेंनी वक्तव्य करत मविआवर टीका केली आहे. सध्या राज्यामध्ये मराठा ओबीसी वाद पेटला. यावर रावसाहेब दानवे यांनी मविआवरती टीका केली आहे. मविआला मराठ्यांना ओबीसीत आरक्षण द्यायचं नाही असं रावसाहेब दानवे यांनी वक्तव्य केलंय. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये रावसाहेब दानवे यांनी मविआवरती टीका केली आहे. पुण्यात भाजपाच्या अधिवेशनात अमित शहा यांनी शरद पवारांवरती भ्रष्टाचाराचे सरदार अशी टीका केल्यानंतर राशपचे Pune शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पत्रकार परिषद घेत अमित शहा यांच्यावर टीका केली. ज्यांनी तीन वर्ष तडीपारमध्ये काढली त्यांनी शरद पवारांवर बोलणं हास्यास्पद आहे असं वक्तव्य प्रशांत जगताप यांनी केलं आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या धर्तीवर बिहारमध्ये मंदिरांचा विकास होणार आहे. नालंदामधील पर्यटन वाढवण्यासाठी विशेष भर दिला जाणार आहे. ओडिशातील धार्मिक स्थळांचा विकास करण्यासाठी घोषणा करण्यात आली आहे. पंतप्रधान ग्राम सडक योजना चारची घोषणा करण्यात आली आहे. देशातील पंचवीस हजार गावं मुख्य रस्त्यांना जोडली जाणार आहे. पायाभूत सुविधांसाठी अकरा कोटींचा निधी देण्यात आला आहे. ईपीएफओ कर्मचाऱ्यांसाठी तीन नव्या योजनांची तरतूद करण्यात आली आहे. पहिल्यांदा नोंदणी केलेल्यांना पहिल्या महिन्याचा पगार दिला जाणार आहे. तीन महिन्यात पहिल्या महिन्याचा पगार दिला जाईल. महिन्याला पंधरा हजार ते एक लाखांपर्यंत पगार असणाऱ्यांना लाभ मिळणार आहे.